नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठ, वृंदावन धाम, मथुरा यांनी रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता अयोध्या धाम येथील हॉटेल रेडिसन पार्क इन येथे आयोजित राष्ट्रीय हिंदी संगोष्ठी एवं सन्मान समारोहमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख, नाट्यरंगकर्मी, दिग्दर्शक, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूर महानगर शाखा अध्यक्ष तथा मध्यवर्ती नाट्य परिषद मुंबई नियामक सदस्य प्राध्यापक अजय दासरी यांचा विद्यावाचस्पती सारस्वत सन्मान देऊन सन्मान करण्यात आले. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून पद्मश्री माननीय डॉक्टर अरविंद कुमारजी, पूर्व कुलपती, राणी लक्ष्मीबाई केंद्रीय कृषी विश्वविद्यालय, झांसी हे होते. डॉक्टर हिंदुभूषण मिश्रा, कुलपती, पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठ हे अध्यक्षस्थानी होते. मुख्य वक्ता म्हणून सुश्री दीपा मिश्राजी, सुप्रसिद्ध कथावाचिका, वृंदावन धाम, मथुरा यांची उपस्थिती होती. इत्यादी विद्वतजनांच्या पावन सान्निध्यात संपन्न झालेल्या या समारंभात प्राध्यापक अजय दासरी यांना PhD पदवी प्रमाणपत्र, स्मृतिपदक, शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांनी आजपर्यंत केलेल्या रंगभूमीवरील नाट्यप्रवासातील रंगमंच विस्तार व तेलुगू, मराठी, हिंदी भाषेतील रंगमंचीय आंतरभारती नाट्य आविष्कार गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास देशभरातील विविध साहित्यिक, कलावंत, लेखक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील दिग्गज उपस्थित होते. मोठ्या उत्साहात संपन्न झालेल्या या समारंभात पंडित दीनदयाल उपाध्याय विद्यापीठाचे अधिकारी, मथुरा, काशी, अयोध्या येथील विद्वतजन सहभागी झाले होते. या अविस्मरणीय सोहळ्यात प्राध्यापक अजय दासरी यांनी कृतज्ञता व्यक्त करून आगामी काळात भारतीय नाट्य परंपरा जोपासून नाट्यकलेतून समाज प्रबोधन करीत नवीन कलावंत निर्माण होतील याची ग्वाही दिली. मंचावरील प्रतिष्ठित प्रतिभावंतांचे प्राध्यापक डॉक्टर अजय दासरी पुष्पगुच्छ देऊन स्वागत व आभार मानले.